जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथे श्री दत्त प्रभू कृपेने सालाबादप्रमाणे यात्रा सुरू झाली आहे. सारंगखेडा गावालगत असलेल्या कहाटूळ बारीजवळ महानुभाव पंथचे अनुयायी भक्त यांनी श्री दत्त प्रभू मंदिर संस्थापन केले आहे, ज्या दत्त प्रभूच्या नावाने चेतक फेस्टिवलचे नाव जगभर पोहोचलं आहे, त्याच चेतक फेस्टिवल समिती आणि शहादा बाजार समिती हे दोन्ही समिती हे लोकांच्या आरोग्याशी खेळत आहे. हे फक्त चेतक फेस्टिवलमध्ये आलेल्या कोटी रुपये किंमत दाखवण्यात मग्न असून या घोडे बाजारात विक्रीस आलेले काही घोडे हे आजारी होऊन मृत्युमुखी पडत आहेत आणि ते मृत झालेल्या घोड्यांचे शव उघड्यावर फेकून सामान्य जनतेच्या जीवाशी खेळत आहे. याकडे प्रशासन किंवा स्थानिक पातळीवर यांचे कोणाचेही लक्ष जात नाही, कारण चेतक फेस्टिवल आणि बाजार समितीकडून यांना लाखो रुपये मिळत असल्याने यांना सामान्य मजूर, शेतकरी तसेच दत्तप्रभू मंदिर कहाठूळ येथे येणाऱ्या भाविकांना येणाऱ्या आरोग्य संदर्भातील रोगराईच्या समस्या याच्याशी काहीही सोयरेसुतक नाही, म्हणून चेतक फेस्टिवल आणि बाजार समिती तसेच पशुसंवर्धन विभाग यांच्या दुर्लक्षपणामुळे मानवी जीवितास व आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी महानुभाव पंथाचे भक्तगण तसेच स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात आली. त्यानुसार जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त नंदुरबार तुषार गीते यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जे आपल्या सारंगखेड्याच्या दरवर्षी भरणाऱ्या यात्रेमध्ये आपल्या विविध राज्यातनं जे अश्व विक्रीसाठी येतात ते त्याची साधारणतः संख्या ती दोन हजार ते पच्चीसशे सव्वीसशे पर्यंत असते. त्यांनी निमित्ताने पशुधन विभागामार्फत तेथे जे आलेली अश्वसंख्या आहे त्याची त्याची अश्वांची संख्या लक्षात घेऊन त्या ठिकाणी आपण त्या आजारी अश्व औषध उपचार करण्यासाठी आपण जिल्ह्यातील अतिरिक्त जो आपले आहे अधिकारी व कर्मचारी यांचे आपण साधारणतः प्रत्येक चे आपण यांचे पथक नेमतो. त्या पथकाला आपण साधारणतः दोन दोन दिवस आपण त्याची नेमणूक करतो. सध्या यावर्षी आपण दिनांक चार तारखेपासून तर दिनांक सत्तावीस बारापर्यंत आपण विविध पथकांची नेमणूक केली आहे. एक एका पथकामध्ये पशुधन विकास अधिकारी ते पथक प्रमुख म्हणून काम पाहत आहेत व त्यांना तांत्रिक सहाय्य करण्यासाठी पशुधन पर्यवेक्षक किंवा सहाय्यक पशुधन अधिकारी यांना ते नेमणूक केली आणि सोबत आपण एक परिचर किंवा एक वर्णोपचार पण दिलेला आहे. आता या आपण ज्या औषध बाजारात जे काही येतात अश्व ते त्यांच्या मालकाच्या मागणीप्रमाणे त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण आपल्या पथकामार्फत त्यांना उपचार केले जातात आणि योग्य तो उपचार केला जातो. आता मी दिनांक म्हणजे चार शनिवारी मी स्वतः यात्रेमध्ये भेट दिली होती. त्या आमच्या पशुधन खात्यामध्ये तो शनिवारपर्यंत साधारणतः सहा तारखेपर्यंत एकूण सत्तेचाळीस जनावरांना औषधांवर उपचार उपचार औषधोपचार केले होते. अशा पद्धतीने आता जे काय आपण म्हणतो की मृत पहिले पावले, तर आतापर्यंत आमच्या खात्यामार्फत की जे औषध अश्व मृत पावले त्याबद्दल अजून काही असा आम्हाला नोंदणी अजून काय आम्हाला असं कळवण्यात आले नाही. सतत एखादा साथीचा आजार वगैरे असला तर आम्हाला काय उद्भवलेलं नाही. तर आता सध्या अजून आम्ही सालाबादाप्रमाणे आपण जे अश्व बाजारात जे हा घोडे सहभागी होतात त्यांचा आपण एक ग्लँडर्स नावाचा जो एक आजार असतो जो अश्वांमध्ये आढळतो की तो त्याच्यापासून व त्याचं आपण एक संरक्षण करतोय. म्हणजे दरवर्षी आपण त्यातले जे सहभागी झालेले अश्व असतात त्यातले आपण साधारणतः पंधरा ते वीस टक्के अश्वांचे आपण रक्त नमुने जमा करून आपण पुणे येथे आपण चाचणीसाठी पाठवतो. आणि त्यामुळे आपण दरवर्षी ती जर रोग आहे का नाही याची फक्त एक एक त्याची फक्त एक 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 आपण संरक्षणाचं काम करतो. जसं आपण एखादं रोगाचं सर्वेक्षण करतो रेग्युलर, म्हणजे आजार आहे का नाही असो का नसो तरी आपण एखाद्या गोष्टीचं सर्वेक्षण करतो, त्या पद्धतीने त्या ग्लँडर्स आजाराबद्दल आपण सर्वेक्षणाचं काम करतो. आतापर्यंत साधारणतः त्या आजारासाठी आपण तीनशे पंचवीस घोड्यांचे रक्तजल नमुने जमा केलेले आहेत. अजूनही अजून जमा करण्याचं काम सुरू आहे, ते टप्प्याटप्प्याने आम्ही ते रक्त नमुने जमा करू. आता जे मृत पडलेले जे घोडे अश्व जर मृत पावतात त्याची विल्हेवाट जी लावण्याचं काम आहे सुद्धा मालकाने सुद्धा व्यवस्थित ग्रामपंचायतीच्या सहकार्याने त्याची विल्हेवाट लावणे गरजेचं आहे. ग्रामपंचायतनी त्याच्यावरती त्याची विल्हेवाट लावली जाईल व नागरिकांना त्रास होईल याबद्दल काळजी घेणं आवश्यक आहे.